सिंह राशी आठ फेब्रुवारी नंतर भूकंप येणार, तुम्ही कल्पना देखील केली नसेल असे दिवस येणार. सिंह राशीतील लोकांचा स्वभाव आत्मविश्वासपूर्ण, नेतृत्वक्षम आणि धाडसी असतो. ग्रहांची स्थिती आठ फेब्रुवारीनंतर सिंह राशीच्या जातकांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवू शकते. या काळात तुम्हाला अनपेक्षित परिस्थितींचा सामना करावा लागू शकतो. जीवनातील विविध क्षेत्रांवर होणाऱ्या परिणामांचे सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. एक. आर्थिक स्थिती. नवीन आर्थिक संधी तुमच्या समोर येतील. जुनी गुंतवणूक चांगले फळ देईल. व्यावसायिक भागीदारीतून नफा होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च टाळणे गरजेचे आहे. गाड्या, जमीन किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याचा मोह आवरावा. गुंतवणूक सल्ला: दीर्घकालीन गुंतवणुकीचे नियोजन करा. कोणत्याही प्रकारचे आर्थिक कर्ज घेण्याआधी काळजीपूर्वक विचार करा. दोन. करिअर आणि व्यवसाय. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. नवीन प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. व्यावसायिक भागीदारीमध्ये लाभ होईल, मात्र धोकेही असू शकतात. नवीन करार करताना सर्व गोष्टींचा नीट अभ्यास करा. कार्यालयीन राजकारणापासून सावध रहा. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळेल, पण त्याचा योग्य उपयोग करा. तीन. प्रेम, नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवन. जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. प्रेमात पारदर्शकता ठेवा. घरातील सदस्यांसोबत मतभेद होऊ शकतात, पण संवाद साधल्यास समस्या सुटतील. अविवाहितांसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. चार. आरोग्यविषयक अंदाज. पचनसंस्थेशी संबंधित समस्या येऊ शकतात. व्यायामाचा दिनक्रम नियमित ठेवा. मानसिक ताण जाणवेल. ध्यान आणि योगाद्वारे मनःशांती मिळवा. सावधगिरी: ताप, थकवा किंवा पाठीच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. नियमित वैद्यकीय तपासणी करून घ्या. पाच. आध्यात्मिकता आणि आत्मविकास. ध्यान, प्रार्थना आणि आत्मचिंतनातून सकारात्मकता मिळेल. या काळात तुम्हाला जीवनातील गूढ गोष्टींचे आकलन होण्याची शक्यता आहे. सहा. अनपेक्षित घटना. भूकंपाचा अर्थ. येथे भूकंपाचा अर्थ प्रतिकात्मक आहे. याचा अर्थ तुमच्या जीवनातील स्थिरता ढळू शकते. नोकरीत बदल, नातेसंबंधात ताण किंवा आर्थिक गुंतवणुकीत नुकसान होण्याची शक्यता असते. सामोरे जाण्याचे उपाय: धैर्य, संयम आणि सकारात्मक विचारांचा स्वीकार करा. कोणत्याही परिस्थितीत घाबरून न जाता योग्य निर्णय घ्या. सिंह राशीच्या जातकांसाठी उपाय. एक. सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि सूर्यस्तोत्र पठण करा. दोन. गुलाबी किंवा लाल रंगाचा अधिक वापर करा. तीन. दर गुरुवारी गरिबांना मदत करा. चार. मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. पाच. मनःशांतीसाठी ध्यान करा आणि तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाची टीप: ही माहिती ज्योतिषाच्या आधारे दिली आहे. प्रत्यक्ष जीवनात याचा उपयोग सकारात्मक दृष्टिकोन ठेवून निर्णय घेण्यासाठी करा. मेहनत आणि धैर्य यांच्या जोरावर कोणत्याही आव्हानांचा यशस्वी सामना करता येतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.